मंडळी, महाराष्ट्रात गेल्या आठवडाभरापासून एक अस्वस्थता होती. राज्याच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. आझाद मैदानावर सुरू झालेलं मराठा समाजाचं उपोषण दिवसेंदिवस तीव्र होत चाललं होतं. मागणी होती आरक्षण मिळालं पाहिजे, तेही ओबीसी कोट्यातूनच. या मागणीला पाठिंबा मिळत होता, गर्दी वाढत होती आणि वातावरण अधिकाधिक तापत होतं. या आंदोलनामुळे सामान्य लोकांचं दैनंदिन आयुष्य विस्कळीत झालं. न्यायालयाला देखील सरकारवर ताशेरे ओढावे लागले. सोशल मीडियावर चर्चा जोरात की सरकार टिकणार की नाही, Fadnavis राजीनामा देतील का, आंदोलन आणखी धगधगेल का, असं वातावरण तयार झालं होतं. समर्थकांची धडधड वाढलेली, विरोधकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, या संकटातून सरकार कसं बाहेर पडणार? आणि या वादळाच्या केंद्रस्थानी होते DevendraFadnavis. कारण आंदोलक थेट त्यांच्यावर निशाणा साधत होते. Fadnavis ऐकत नाही, ते तोडगा काढत नाहीत असं सांगून जरांगे पाटील वारंवार हल्ला चढवत होते. या सगळ्या दबावात, शिव्या, टीकेत, अफवांच्या वादळात एक नेता शांतपणे आपलं काम करत होता. चेहऱ्यावर नेहमीसारखा संयम, कार्यक्रम नियमित सुरू, पण पडद्यामागे जबरदस्त हालचाली सुरू होत्या. तो नेता म्हणजे Fadnavis. नेमका काय होता Fadnaviसांचा मास्टरस्ट्रोक, ज्यामुळे केवळ आंदोलकांची सांगता झाली नाही तर सरकारही स्थिरावलं? जाणून घेऊया ते विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आझाद मैदानावर सुरू झालेलं उपोषण राज्यासाठी मोठी डोकेदुखी ठरत होतं. ManojJarangePatil यांनी सुरुवातीपासूनच आपली भूमिका कठोर ठेवली. आरक्षण ओबीसी कोट्यातूनच मिळालं पाहिजे, त्यामुळे सरकारसमोर कायदेशीर अडचणी उभ्या राहिल्या होत्या. कारण सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाला विरोधात होतं. ही परिस्थिती राजकीय दृष्ट्या देखील खूप जड गेली. विरोधकांनी या प्रसंगाला मोठं राजकीय शस्त्र बनवलं होतं. सरकार जनतेचं ऐकत नाही, Fadnavis काहीच करत नाहीत असा आरोप करत ते वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करत होते. पण प्रत्यक्षात पडद्यामागे हालचाल सुरू होती हे त्यांनी मुद्दाम दुर्लक्षित केलं. त्यांच्यासाठी ही होती सरकारला अडचणीत आणण्याची संधी, पण Fadnaviसांसाठी ही होती राज्य स्थिर ठेवण्याची जबाबदारी. म्हणूनच ते शांत राहिले, संयम राखत आपली तयारी करत राहिले. विरोधक सतत ओरड करत होते, सरकार अपयशी ठरतंय, Fadnavis काहीच करत नाहीत. समाजात नाराजीचं वातावरण पसरलं होतं. अशा वेळी जर Fadnaviसांनी संयम गमावला असता तर परिस्थिती स्फोटक झाली असती. पण उलट त्यांनी हाच प्रसंग आपल्या ताकदीत बदलून दाखवला. Fadnaviसांनी मागचं दार बंद न ठेवता सतत कायदेशीर तयारी सुरू ठेवली. राज्याचे महाधिवक्ता आणि मराठा आरक्षण विषयक उपसमितीसोबत त्यांनी एक दोन नव्हे तर चार बैठका घेतल्या.
प्रत्येक शक्य असलेल्या निर्णयासाठी शासन निर्णयाचे मसुदे तयार ठेवले. म्हणजे एखादा निर्णय घेतला तर ताबडतोब त्याची अंमलबजावणी होईल अशी तयारी आधीपासून होती. या दरम्यान गणेशोत्सवाचा काळ सुरू होता. राज्यात सगळीकडे उत्साहाचा माहोल, पण आझाद मैदानावर आंदोलन पेटलेलं. विरोधकांना वाटत होतं की या काळात सरकारला अधिक अडचणीत दाखवता येईल, पण Fadnavis मात्र आपल्या नेहमीच्या पद्धतीनेच लोकांमध्ये वावरत राहिले. ते लालबागच्या राजाला गेले, पुण्याच्या गणपतीला भेटले, नाना पाटेकर यांच्या घरी गणेशोत्सवात सहभागी झाले. म्हणजेच बाहेरून सामान्यपणा ठेवून आतून मोठा तिढा सोडवण्याचं काम ते करत होते. हीच त्यांची खास राजकीय शैली आहे. याचबरोबर त्यांनी मराठा समाजातील काही प्रमुख नेत्यांद्वारे जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधला. आंदोलनादरम्यान त्यांच्या दिशेनं वैयक्तिक टीका झाली, शिवीगाळ झाली, पण तरीही त्यांनी एकदाही भावनांना वश होऊन प्रत्युत्तर दिलं नाही. हा संयम त्यांचा मोठा राजकीय गुण आहे. या सर्व तयारीचा परिणाम एका निर्णायक बैठकीत दिसला. Fadnavisanनी तयार केलेला मसुदा जरांगे पाटील यांच्या समोर ठेवला गेला आणि तो त्यांनी तत्काळ मान्य केला. कारण मसुद्यात मराठा समाजाच्या तीन प्रमुख मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला गेला होता. सगे सोयरे अध्यादेश लागू करणं, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणं आणि शिक्षण नोकरीत सवलतींची अंमलबजावणी. म्हणजे एकाच बैठकीत आंदोलनाचा तोडगा निघाला. आणि महत्त्वाचं म्हणजे हा तोडगा संविधानिक चौकटीतला होता. स्वतः Fadnavisanनी सांगितलं की दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असं पाऊल मी कधीच उचलणार नाही. हा संदेश राजकीय दृष्ट्या फार महत्त्वाचा होता, कारण राज्यात जर ओबीसी आणि मराठा यांच्यात संघर्ष निर्माण झाला असता तर परिस्थिती अधिक बिकट झाली असती. या सर्व प्रक्रियेमुळे Fadnavisanची प्रतिमा अधिक मजबूत झाली. संकटात संयम राखणारा, कायद्याला धरून निर्णय घेणारा आणि सर्व समाजाचा विचार करणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. या संतुलित भूमिकेमुळे त्यांची प्रतिमा केवळ भाजप नेते म्हणून नाही तर सर्व समाजाचा नेता म्हणून ही अधिक ठळक झाली. मराठा आणि ओबीसी या दोन प्रभावी समाजांमध्ये संतुलन साधणं सोपं नव्हतं, पण त्यांनी ते साधलं. त्यामुळे राजकीय दृष्ट्या विरोधकांचा डाव फसला आणि Fadnavis अधिक प्रभावीपणे पुढे आले. विरोधकांना वाटत होतं की ते कोपऱ्यात जातील, पण उलट ते अधिक प्रभावीपणे बाहेर आले. आंदोलन संपलं, राज्यात तणाव कमी झाला, पण मोठा प्रश्न अजूनही तसाच आहे. हा तोडगा कायमस्वरूपी आहे का, की केवळ तात्पुरता दिलासा देणारा? Fadnavisanचा संयम आणि डावपेचांमुळे परिस्थिती आटोक्यात आली हे खरं, पण महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी खरी कसोटी अजून बाकी आहे. कारण आरक्षणाचा मुद्दा इतक्या सहज थांबणारा नाही. म्हणून आता प्रश्न तुमच्यासाठी, हा मास्टरस्ट्रोक खरंच महाराष्ट्राला दीर्घकालीन स्थैर्य देणार आहे का, की लवकरच आपण पुन्हा आंदोलनाच्या गर्जना ऐकणार आहोत? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.